मी जिंकलेली आहे, कोणाच्याही ओपिनियनची गरज नाही, इथे दिसतंय असं म्हणून ते पडलं.
करणार आहेस का?
तुला काही कळतंय का? पहाटे 4:30 ला आलंय.
अरे माझा फुगा, माझा फुगा, ए, ते फुगा दे, फुगा दे यार.
फुगा कुठे गेले?
बा, अरे थांब ना यार, what are you doing?
अरे अरे हा,
Come on Siddha.
आणि अशा प्रकारे वेळ संपलेली आहे.
Good, तू कर.
9, 8, 7.
हे बोटाने पकडलं.
ए, याला काही अर्थच नाहीये यार.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर fussclass dabhade या चित्रपटाबद्दलचे व्हिडिओज, त्यांचे ट्रेलर, त्यांची गाणी, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघताय आणि बऱ्याच दिवसांपासून त्यांचं प्रमोशन सुरू आहे आणि या सगळ्यामध्ये मी त्यांच्या मुलाखती देखील बघितलेल्या आहेत आणि त्याच्यात काहीतरी वेगळं करावं यासाठी मी या fussclass दाभाडेच्या टीम सोबत काहीतरी एक छान fun game टास्क घेणार आहे. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. वा, आता हीच एनर्जी.
प्रेरणा, प्रेरणा, यात काय प्यायला मिळणार आहे?
हा, ते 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 गुड आहे, ते आपण शेवटी बघूया याच्यात काय प्यायला मिळणार आहे. पण दोन दोन जणांनी यायचंय. आपल्याकडे असे 3 गेम्स आहेत, आपण या पेपर ग्लास सोबत खेळणार आहोत. तर सुरुवातीची एक जोडी मला सांगा, कोणाला हा गेम खेळायचा, मग मी तो गेम.
हेमंत आणि क्षिती.
नाही नाही, मी सिद्धू बरोबर जाणार. मीता आणि हेमंत खेळते
व्हेरी बॅड जोडी.
बरं, मग बघा, या गेम मध्ये बलून्स फुलवायचे, तर
नाईस जोडी.
अरे बापरे.
ज्यांना येतात मला असं वाटतं त्यांनी आलं तर बेटर होईल.
हा,
तर येणार आहे तुला mitali बलून्स फुल.
येतात येतात, दोघांनाही येतात,
हा चल.
किंवा दोघांनाही येत नाही.
कारण चिडले चिडले की फुगूनच बसतात ना.
ओ बापरे. बरं, तुम्हाला बलून्स फुगवायचे आहेत आणि त्याच्यानंतर हे जे पेपर ग्लास आहेत, बलूनची जी हवा आहे त्याच्यामार्फत यांना पाडायचंय टेबलवर.
ओ लवली, चल.
ओके,
तर 60 सेकंड मध्ये कोणाचे जास्त होत आहेत आपण बघणार आहोत आणि त्यानुसार.
तू कर, मी तुला हेल्प करते. त्यांच्यात कॉम्पिटिशन असणार आहे.
माईक नाही ना पाडायचा आहे,
आधी हातात
येस येस.
माईक नाही ना पाडायचा आहे. हा माईक पण पाहिजे.
नाही, माईक नका पाडू म्हणजे झालं.
एवढं नाहीये तुमचं. तू कर, मी तू कर. हा हा, पण इथले लोक त्या बाजूला जिंकले.
एक एक फुगा घ्या.
तू माझ्या टीम मध्ये नाहीये.
अरे काय ठरवा.
नाही नाही, मी आहेस, पण आता
चलो.
सुरू केलं तिने. चलो म्हणजे काय?
थांब अरे थांबा, मला टायमिंग तर लावू दे.
ए थांब, ए मी सुरू केलं हवा.
तिकडे जा मग.
ओके
अरे आपलीच टीम आहे ना.
नाही, पण आपल्या टीम ती पण आहे.
ह्याची टीम आहे का?
ओके, टीम पण इथे टीम पण ठरलेली आहे.
नाही
सो मला लावू दे timer.
अरे थांब की स्टॉप.
Okay, your time starts now. तू मदत करणार आहेस का?
जर तुला काही कळतंय का? पहाटे 4:30 ला आलंय.
अरे माझा फुगा, माझा फुगा, ए, ते फुगा दे, फुगा दे यार.
फुगा कुठे गेले? फुगे तुम्हालाच दिलेत मी.
अरे सिद्ध्या यार.
होणार मी तुमचं
ए, सर सर हवेनी हे करतायत, तोंडानी.
तू हे चिटिंग केलं बायकोसाठी.
हा.
अरे यार.
वा, हेमंतचा फुगाच हरवला आणि मग सिद्धार्थने फुगे लपवले. होते होते. येस, कमाल मिताली, हेमंत. अरे, तुम्ही चिअरच नाही करत आहे.
तीन गेले.
चिटिंग नाही करायची.
नाही करत आहे मी.
9, 8, 7.
हे बोटानी हे याला काही अर्थच नाहीये.
बापरे, नाही, मला असं वाटतं हेमंतला मी देईन पॉईंट.
हा?
नाही.
तो बोटानी ढकलत होता.
नाही नाही नाही, हेमंतनी एक व्यवस्थित पाडलं.
हो.
तीन व्यवस्थित.
तो
किती?
तीन.
चेक करा, सगळं फुटेज चेक करा.
फुटेज हा चेक होईल आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं हेमंतलाच जाईल तो पॉईंट.
हा, येस, झालं.
सुपर. आणि आता आपण वळूया पुढच्या गेमला, कारण याचा विनर काय वाटतंय?
मिता.
मिताली.
मिता.
हेमंत बघितलं, नीट केलं.
हे काय, हे तर तू काय बघितलंस?
हे काही नाही बघितलं.
काही नाही
नीट करत होता, हे चिटार्स इकडे उभे होते.
पण जेन्युअनली हेमंत खेळलेला आहे, त्यामुळे
बायू,
आपण असं उलटा करू, उलटा
मला हा
मी तीन हे केलं होतं, तीन नाही.
रोल करू, कोणाचे जास्त शिल्लक आहेत यावर.
काय याला?
अमेय बोल, तुझं काय म्हणणं आहे?
मला असं वाटतं की उलट काय, दोघंही चिटर आलेत एकत्र या गेम मध्ये.
चल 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 चल.
हे भावा बहिणीची जी जोडी होती, दोघंही चिटर आहेत, तर दोघांनी चिटिंग केली, तर ज्याचे आता जास्त शिल्लक आहेत त्याला पॉइंट द्या.
आता नाही फुगवायचे.
बर बर, हे जे काही नवा रूल काढलाय हवे तू, पण आपण ड्रॉ करूया तिकडे, कारण दोन्हीकडून
नाही नाही, मला हे पटलेलंच नाही. हा, ठीक आहे, चल.
ठीक आहे, ड्रॉ.
एक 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 एक.
थोडीफार चिटिंग झाली आहे, बऱ्याच गोष्टी झाल्या आहेत.
हा, एक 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 एक.
आणि नेक्स्ट जोडी आता तयार राहा, नेक्स्ट गेम.
मी आणि सिद्धार्थ लास्ट आहे. आता क्षिती आणि राजसी मेन जोडी.
ओके ओके, आता आपल्याला ना
किती खोटारडे आहेत.
हे रचायचं
रचायचे.
किती खोटारडे आहेत.
हा
दिस एकच, हा, एकावर एक, एकावर एक.
म्हणजे असं एकावर एक. ओके.
ठीक आहे, ते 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 बाजूला घ्या.
हे
दोन पाडली ना बोटाने.
म्हणजे असावा सुंदर ह्याचा बंगला, कपचा बंगला.
चॉकलेट कपचा बंगला चालेल.
रेडी.
आता लपवा लपवी नकोय.
रेडी.
नाही नाही नाही, थांब राजसी.
येस.
राजसी एक नंबरची चीटर आहे हा. तिच्याकडे पॅन करून ठेवा सगळं नीट करून.
काय करायचंय? थांब, मी पण.
हा, चांगलं रचवायचंय.
नो चिटिंग हा
नो
ए, मी
mitali, no cheating.
Cheating, ही चीटर आहे.
काहीच नाही करत. मी सपोर्ट साठी उभी आहे.
नो एक मिनिट, आधी अख्खी अशी उभी घे.
मग
हा, पण ते आपल्याला असं एक असं आणि एक उलट.
असावा सुंदर
पत्त्यांचा बंगला सारखा.
हा, ओके ओके ओके
कपचा बंगला.
ओके, सो क्षिती आणि राजसी हे दोघं आता हा टास्क खेळणार आहेत आणि मागे जे चिअर लीडर्स आहेत ते ते मग्न आहेत.
ओके. ते चिअरलीडर डिस्ट्रॅक्ट करताय ना आम्हाला.
बरं, सो
रेडी आहे मी.
तोच खरा गेम आहे, तू डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाहीये.
your time. माईक कुठे आहे?
रेडी.
हे माईक कुठे आहे?
रेडी आहे मी, रेडी रेडी.
रेडी आहोत.
मिताली जरा, your
येस, चल
हे काय
time starts now.
चल चल.
Come on Raju, come on
वेगळा गेम आहे.
Yes yes yes.
Raju, Raju, come on.
या.
तिच्यावर यार सिद्ध्या, इकडे नाही टाकायचे फुगे, तिकडे टाकायचे फुगे.
ते तू तीन ठरव.
वा, हे जे काही डिस्ट्रॅक्शन सुरू आहे. वा वा वा.
या.
ओके,
शी यार. तुम्ही हे कसं आहे ते असे टीम
येस क्षितिताई, come on.
30 seconds to go.
Team spirit आहे का?
हा, let it. हा,
हो, wow, किती?
ए ती असे दोन दोन तीन तीन ग्लासेस लावतात.
कारण एसीच्या
This is not done.
काही राहिले.
याला काय काही एसीबीसी सांगते यार.
मुळे आहे इकडे कोण आहे माझ्या मागे?
नाही नाही, that is not allowed Rajasi.
Mitali, अरे यार,
मी इकडे आहे, मला बोलूच नको.
8, 7, 6, 5,
I am just saying this is not allowed.
आपण मध्ये कॅच कॅच खेळूया का?
4, 3, 2, 1.
तो एसी जो आहे ना, तो
एसी मुळे पडले काय
हा एसी is the प्रॉब्लेम.
मी पण इथेच आहे,
मग काय
नाही, मी तुझ्या
पण इथेच आहे.
कारण हे बघ.
या साईडला आहे.
एसी मुळे पडले.
एसी
तू गप्पा बस.
बरं, प्रत्येकाने ओपिनियन द्या आता या गेमवर.
डायरेक्ट अशी हवा येत होती त्याच्यावर.
ओपिनियन नाही, ओपिनियन काय दिसतंय समोर यार.
दिसतंय, टॉवर उभा आहे.
मग उभा आहे.
हेमंत,
सतत काय तुला जिंकायचं आहे सगळ्या खेळांमध्ये?
मी जिंकलेली आहे, कोणाच्याही ओपिनियनची गरज नाही. इथे दिसतंय असं म्हणून ते पडलं, म्हणजे त्याचंही म्हणणं होतं पण ते उभं होतं.
जस्टिस, हे जे घडलंय ना आता झालं.
झालं तर झालं, मागे उभी राहा, मागे उभी राहा.
नाही.
झालं, मी जिंकलेली आहे. Thank you so much.
सत्या नाही आले.
Amiya, तुला काही म्हणायचं आता जे गेम खेळला गेलेला आहे?
मी एकटा नीट खेळतोय हा गेम आणि मी बघतोय, खरं खरं सांगतो, राजसी नी पटपट केलं होतं ते, पण एसीच्या ब्लोअरमुळे ते ग्लास खाली पडले.
प्लीज यार. Thank you.
मी कोणाचीही बाजू घेत नाहीये, मी सिरियसली सांगतोय.
पण ह्याचं मत काय ऐकायचं आम्ही? तू लहान आहे सोनू, लहान मुलासारखा वाग.
हा झालं, रेडी, पुढचा गेम.
वा, पुढचा गेम.
पुढचा पुढचा.
बरं, आता वळूया पुढच्या गेमकडे.
काय बोलतोय मला?
बरं,
ये इकडे ये आता.
आम्ही आणि सिद्धार्थ तुम्हाला आता बलून्स फुगवायचे.
हे ग्लास भरायचे ना?
हा, नाही नाही, भरायचे नाही. बलून्स फुगवायचे आहेत आणि बलून्स फुगवल्यानंतर याच्या सहाय्याने, बलून्सच्या सहाय्याने हा ग्लास एका दुसऱ्या ग्लासात टाकायचा.
हा ग्लास, हा ग्लास.
म्हणजे
म्हणजे बलून फुगवा, तुम्हाला मी सांगते.
पहिले तर मला तुला हा नाही, आणि मला असं
पहिले तू करून दाखव.
I do it, मी सगळे करून दाखवते.
म्हणजे या गेम्स ना काही विज्ञानाची काही जोड आहे की नाही?
विज्ञानाची जोडची गरज नाही.
काय कसं करायचंय हे?
ठीक आहे, हे
ओ.
हो, विज्ञान नाहीच, अख्खा भूगोलच आहे हा. रेडी.
ठीक आहे, ओके.
चला.
पण आधी तुम्हाला ते असे, हा, तुम्ही असे ठेवले तरी चालेल. It's your म्हणजे स्ट्रॅटेजी.
असं का? वेगवेगळे ठेवतो ना मग.
पडले ग्लासेस पडले.
एकमेकांवर ठेवायचेत ना? ए थांब ए,
ए, हा, आधीच सुरू करतोय.
नाही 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 नाही, सुरू नाही झालेलं आहे.
सुरू नाही झालेलं.
हा, हे कुणाकडे सुपूर्द करू?
हा, दे.
हा, हे हा.
हा, हे काय, हे काय? काय?
चहा बिस्किट
आता नाही.
हा, चला.
Ready ready.
Start.
आता विचार ना तुझ्या बायकोला होणाऱ्या.
नाही नाही, हे असं असं धर आणि हे असं खेच आणि
हे बघ, हे बघ, हे बघ.
बायको शिकवते बघ.
हा.
हा, करेक्ट करेक्ट. हा.
येते येते.
हा, you can do it. Come on.
Siddharth, Your time starts now.
चलो, let's do it.
Come on Siddhu. चे बा, अरे थांब ना यार, what are you doing?
ग्लासच
हा, pick it up, pick it up, don't let it go.
Glass घे.
धर, धर. हा, धर ह्याच्यात आणि ह्याच्यात. Don't let the air get out.
Rajasi.
हा हा, sure.
पुढे एक जा.
चिटिंग नाही करायची.
कमी हवा.
जा मग, तू खेळ तुझा तुझा, आम्ही नाही खेळणार.
हा, come on.
हा, correct Siddhu.
Come on Amey.
हा, अरे काय करतोय यार?
बस बस.
उचल, ग्लास.
ते पडतायत.
कारण तू
तू ढ आहेस कारण की.
हा, जमले जमले.
अरे वे.
हे बघ, ते पडतायत.
जमले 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 जमले.
Balloon is not big enough.
Genuine, एकदम जेन्युइनली खेळतोय.
एकदम जेन्युइनली काय खेळतोय? जेन्युइनली.
किती जेन्युइनली खेळतोय.
Come on Siddhu.
वा वा वा.
आणि अशा प्रकारे वेळ संपतो.
Good boy, good boy.
वेळ संपलेली, वेळ संपलेली.
2, 3,
2,
6.
6.
5, 6 सेम.
सेम, वा.
आपले फुगे सेम सेम.
सुपर्ब. म्हणजे दोघा भावांनी एकत्र ड्रॉ झालेली आहे match.
Correct.
पण काय वाटतं तुम्हाला, सहा जणांपैकी कुणी हा गेम जेन्युइनली खूप उत्तम पद्धतीने
आम्ही दोघं.
आता तुम्हीच सांगा, आम्ही दोघंच नीट.
मला वाटतं आम्ही नीट खेळला.
आणि सिद्ध्या नीट खेळला, सिद्ध्या पण
तुमचं चालू होतं तिकडे काय?
काही चालू नव्हतं, व्यवस्थित नीट खेळलं.
प्रामाणिकपणे सांगा गाईस, काहीतरी चिटिंग केली की नाही?
काहीही चिटिंग केलेली नाही.
मी व्यवस्थित बुडवून बुडवून.
सगळे समोरचे काय वाटतं?
बघा आणि सांगा.
व्हिडिओ बघा आणि कमेंट्स मध्ये सांगा की कोण.
दोघंही fair खेळले.
सिद्ध्या कसं चांगलं खेळलाय.
Fair.
मध्ये सांगा.
फेअर खेळलोय.
काय नाही.
नाही नाही काय.
मग आम्ही छानच खेळला.
आम्ही छानच खेळला.
मी तुला एक सांगतो, हे झिम्मा 1 झिम्मा 2 वाले हे
अच्छा, हा,
ओके,
दोघं सतत एकमेकांची बाजू घेतात.
बर.
बट नवीन जी fussclass dabhade प्रामाणिक टीम आहे ती तीन इथे आहे
जेन्युअनली खेळलेला.
आणि ते जे सांगतील ते यांनी चिटिंग केली.
कोण विचारतंय पण यांना?
mitali आणि क्षितीने खूप चिटिंग केली.
यांना कोण विचारतंय पण?
खूप चिटिंग केली.
सिद्ध्या, तू
काय बोलतोय
त्यांनी मला ठेवला.
असा नाहीयेस,
मी प्रामाणिकपणे खेळलेलो आहे.
भैया, काय बोलतोय?
पण तुझी यांनी मदत केली का?
का कशाला मदत,
बरं, मला असं का जाणवतंय हे काय
खरं सांग.
काय फुगवायला मदत करणार काय?
तुमच्या फिल्मच्या कॅरेक्टर्स मध्येच आहात का अजून तुम्ही, की काय त्याच्या बाहेर?
आम्ही तसेच आहोत खरेच.
तसेच जेन्युइनली.
मेथड ऍक्टिंगची आज आम्ही सीमा गाठली आहे.
<laughs>
आणि मी तेव्हा दिग्दर्शकाचा रोल केला होता. मी आता काय करतोय?
बरं, पण मला मजा आली तुमच्यासोबत हा गेम खेळून. तुम्हाला मजा आली का?
अरे एक नंबर.
खूप मजा आली.
<laughs> Superb.